गुळवंची तालुका उत्तर Solapur येथे विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यातील चोवीस म्हशींचा जागीच मृत्यू झाला आहे. संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जाते. घटनास्थळी वीज वितरणाचे अधिकाऱ्यांनी धाव घेतली. गुळवंची येथील पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांच्या मालकीच्या चोवीस म्हशी होत्या. गुरुवारी दिनांक चार रोजी नेहमीप्रमाणे म्हशी चारण्यासाठी भजनावळे गावाबाहेर जात होते. गावाजवळील ओढ्यात विजेची तार तुटून अगोदरच पडली होती. त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता. याचा अंदाज पशुपालक भजनावळे यांना आला नाही. त्यांना काही समजण्याच्या आत पाण्यात उतरलेल्या म्हशी गतप्राण झाल्या होत्या. भजनावळे यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी उर्वरित म्हशींना पाण्यात जाण्यापासून रोखले. त्यामुळे त्यांच्या चार म्हशींचा जीव वाचला आहे. या घटनेची तात्काळ कल्पना महसूल प्रशासनाला देण्यात आली. आता महसूल प्रशासनानं पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीच्या निधीमधून संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
घडलेली आहे ती एकदम दुर्दैवी घटना आहे. या घटनेला आपण मी पण आम्ही पण म्हणजे महावितरणचे लोक पण आम्ही निषेध करतो. पण आपण एक काम करू, आता आमचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब येतील उद्या पंचनाम्यासाठी, Maharashtra शासनाचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेब येतील. आपण मॅक्सिमम जेवढा पॉझिटिव्ह रिपोर्ट आमच्याकडनं देता येईल, म्हणजे महावितरणकडून असू दे किंवा आपल्या Maharashtra शासनाकडनं असू दे, हे सगळं आम्ही देऊ. आपण जे पंचनामा आहे, आता आम्ही तलाठी साहेबांचा जो पंचनामा आहे तो पंचनामा असू द्या किंवा आपल्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट असू द्या, त्याच्या अकॉर्डिंगली आपण जेवढी मॅक्झिमम मदत करता येईल ह्या शेतकऱ्याला आणि ह्या संकटातून त्याला कसं आपल्याला पाठबळ देता येईल किंवा एक मदत देता येईल ते आपण निश्चितच करू. आणि ह्याचा आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे, वरिष्ठ कार्यालयाला पण आम्ही या गोष्टी कळवलेल्या आहेत. आणि आपलं जे लाईनचा आराखडा आहे, आता ही आपण जिथं उभारलोय या लाईनला पण आपण बघू शकता की इकडे स्पेसर लावलेले आहेत. या सेम टाईपचे स्पेसर्स तिथं होते, पण हे जे सेंटर पॉईंट आहे तिथून तो कंडक्टर तुटल्यामुळे ही दुर्दैवी घटना झालेली आहे. हे आपण काय बाबा कुणी जाणून बुजून करणार नाही. आणि तुम्हाला गावातलं एका पण व्यक्तीला असं आहे का आपलं माझ्याकडनं कुठला प्रॉब्लेम झालाय की आपण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं तुमचं बिल जास्त आलं तरी आम्ही दुरुस्त करून देतोय, किंवा काही जरी असेल हे धुमाळ आणि भोसले तरी इथं तुम्हाला अवेलेबल असतात.
आता फक्त एवढं सहकार्य करा की ह्या शेतकऱ्याला आपण उभारण्या उभा करण्यासाठी हे M S C B आणि महसूल हे दोन्ही त्यांना प्रयत्न करत मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. फक्त आता गावकऱ्यांना एवढी विनंती आहे की आता फक्त तुम्ही रस्ता सोडून बाजूला थांबा, आणखीन तुमचे काय प्रॉब्लेम असेल आपण तिथं ऐकूया तुमचे प्रॉब्लेम आणि रस्ता मोकळा करा.